रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा करीत होती ताक, येऊनी धरिला तिचा हात. रवीचा दोर ओढितो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा तुझी पुण्याई मोठी, आई म्हणतो जगजेठी. यशोदा तुझी पुण्याई मोठी, आई म्हणतो जगजेठी. गोकुळात खेळ खेळतो, आई मला लोणी दे म्हणतो. गोकुळात खेळ खेळतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. एका जनार्दनी श्रीहरी पावा वाजवितो हारी. एका जनार्दनी श्रीहरी पावा वाजवितो हारी. रास क्रीडा खेळतो, आई मला लोणी दे म्हणतो. रास क्रीडा खेळतो, आई मला लोणी दे म्हणतो. डाव्या गुडघ्याने रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो. आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.